शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंगचं चाललेलं आहे नियोजन हे श्री सुजित लिंगडे सर सांगलीमध्ये स्वतःचा बिझनेस आहे, लाकडासंदर्भात स्वतःचं वर्कशॉप आहे, मोठी कंपनी आहे. आता यांनी जे नियोजन केलेलं आहे आपल्या फार्म हाऊसवरती महोगणी, टिश्यूचं सागवान, आपले जुने कस्टमर आहेत. गेल्या वर्षी पण सरांनी महोगणी, टिश्यूचं बर्मा सागवान लावलेलं आहे. आता ही आफ्रिकन महोगणी असते. ही महोगणी जर म्हटलं तर दोन वर्षाचं रोप असतं, तीन किलोच्या बॅगमध्ये, उंची पाच फूट, रोपाची किंमत सत्तर रुपये. तर हे मोहगणीचं जे रोप आहे हे लावल्यापासून पुढील वर्षामध्ये वीस पंचवीस फूट उंची वाढत्या, सरळ वाढते. दुसरी गोष्ट फांदी नसत्या, त्यामुळे आपल्याला दुसऱ्या पिकाला वसप होत नाही. आणि आपण याची जर शेतीमध्ये लागवड केली तर नऊ बाय नऊवरती करायची, एकरामध्ये साडेसहाशे रोपं बांधाला लागवड केली तर आपण सहा सहा फुटाला लागवड करायची. तर आजचे जे लोडिंग चालू आहे हे तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. त्याचबरोबर रोपं दिल्यापासून आपल्याला लागवड जी आहे हे सर्व नियोजन, मार्गदर्शन, खात्री. त्याचबरोबर आपल्याला ही जी लागवड आहे ही बांधावरती सहा बाय सहा फुटाला करून आंतरपिकं प्लॉटमध्ये घ्यायची असेल तर नऊ बाय नऊ, साधारण दहा बारा वर्षामध्ये झाड आपल्याला तोडायला येते. सरासरी एका झाडापासून अठरा ते वीस घनफूट लाकूड मिळते. हे जे महोगणी आहे ही लाल कलरमध्ये येते, त्यामुळे आपल्याला उत्पादन जे आहे हे फिनिशिंग पॉलिशिंगसाठी तसेच चांगला मार्केटमध्ये भाव मिळण्यासाठी आफ्रिकन महोगणी हे आपल्याला लागवडीसाठी चांगलं पीक. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही अशा शेतकरी बंधूंनी मोहगणीची लागवड करावी. झाड सरळ जात असल्यामुळे आपल्याला बांधावरती तसेच बाजूला वसप होत नाही आणि आपल्याला एकसारखी ग्रोथ मिळते.